नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ध्वनी, ध्वनीची निर्मिती या पाठावरील स्वाध्यायाची माहिती पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. प्रश्न अ, कोणत्याही वस्तूच्या लयबद्ध कंपनामुळेच ध्वनी निर्माण होतो. प्रश्न आ, ध्वनीची वारंवारिता हर्ट्झमध्ये मोजतात. प्रश्न ई, ध्वनीचा आयाम कमी झाल्यास त्याचा आवाजही कमी होतो. प्रश्न ई, ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. अ गट, अ बासरी, आ वारंवारिता, ई ध्वनीची पातळी, ई श्राव्यातीत ध्वनी, उ अवश्राव्य ध्वनी. ब गट, 1 वारंवारिता 20 हर्ट्झपेक्षा कमी, 2 वारंवारिता 20,000 हर्ट्झपेक्षा जास्त, 3 हवेतील कंपने, 4 हर्ट्झमध्ये मोजतात, 5 डेसिबेल. चला तर आता आपण योग्य जोड्या जुळवू. 1 बासरी हवेतील कंपने, 2 वारंवारिता हर्ट्झमध्ये मोजतात, ध्वनीची पातळी डेसिबेल, श्राव्यातीत ध्वनी वारंवारिता 20,000 हर्ट्झपेक्षा जास्त, अवश्राव्य ध्वनी वारंवारिता 20 हर्ट्झपेक्षा कमी. प्रश्न तिसरा, शास्त्रीय कारणे लिहा. प्रश्न अ, जुन्या काळी रेल्वे कधी येईल हे पाहण्यासाठी रेल्वेच्या रुळांना कान लावून अंदाज घेत असत. जुन्या काळी रेल्वे कधी येईल हे पाहण्यासाठी रेल्वेच्या रुळांना कान लावून अंदाज घेत असत, कारण 1 रेल्वे रुळावरून धावताना तिच्या चाकामुळे रुळामध्ये कंपने निर्माण होऊन ध्वनीची निर्मिती होते. 2 या ध्वनीचे प्रसारण स्थायीरूप रुळामधून खूप दूरवर होते. 3 रेल्वे रुळाला कान लावल्यामुळे हा ध्वनी स्पष्ट ऐकू येत असे व रेल्वे गाडी येत असल्याचा अंदाज येत असे. त्यामुळे जुन्या काळी रेल्वे कधी येईल हे पाहण्यासाठी रेल्वे रुळांना कान लावून अंदाज घेत असत. प्रश्न आ, तबला व सतार यापासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो. तबला व सतार यापासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो कारण 1 तबला व सतार या वाद्यांची रचना, आकार व कंपन होण्याची पद्धत वेगवेगळी असते.
2. तबल्यामध्ये ताण दिलेल्या चामड्याच्या पडद्यामुळे ध्वनी निर्माण होतो, तर सतारीमध्ये तारा कंपन करून ध्वनी निर्माण करतात. 3. त्यामुळे निर्माण होणाऱ्या लहरींची वारंवारिता व उच्च नीचता वेगवेगळी असते, म्हणून तबला व सतार यांपासून निर्माण होणारे ध्वनी भिन्न असतात. प्रश्न ई. चंद्रावर गेल्यानंतर सोबतच्या मित्राला तुम्ही हाक मारली तर त्याला ती ऐकू येत नाही. चंद्रावर गेल्यानंतर सोबतच्या मित्राला हाक मारली तर त्याला ती ऐकू येत नाही, कारण 1. ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. 2. चंद्रावर वातावरण नाही, त्यामुळे निर्माण झालेल्या ध्वनीचे प्रसारण कोणतेही माध्यम नसल्यामुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होत नाही, म्हणून मित्राला हाक ऐकू येणार नाही. प्रश्न ई. डासांच्या पंखांची हालचाल आपल्याला ऐकू येते, परंतु आपल्या हातांची हालचाल आपल्याला ऐकू येत नाही. डासांच्या पंखांची हालचाल आपल्याला ऐकू येते, परंतु आपल्या हाताची हालचाल आपल्याला ऐकू येत नाही, कारण 1. डासांच्या पंखांची हालचाल खूप वेगाने होते, त्यामुळे त्यातून निर्माण होणारा आवाज 20 हर्ट्झ ते 20,000 हर्ट्झ या मानवी कानाला ऐकू येणाऱ्या मर्यादेत येतो, म्हणून तो आपल्याला ऐकू येतो. 2. या उलट हातांची हालचाल खूप संथ असल्याने त्यातून निर्माण होणारा ध्वनी श्राव्य ध्वनीच्या मर्यादेबाहेर असतो, त्यामुळे हातांच्या हालचालींचा आवाज आपल्याला ऐकू येत नाही. प्रश्न चौथा. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न अ. ध्वनीची निर्मिती कशी होते? वस्तूंच्या लयबद्ध कंपनामुळे ध्वनीची निर्मिती होते. वस्तूमध्ये निर्माण होणारी कंपने हवेतील रेणूंना दिली जातात आणि ध्वनी निर्माण होतो. प्रश्न आ. ध्वनीची तीव्रता कशावर अवलंबून असते? ध्वनीची तीव्रता ही खालील गोष्टीवर अवलंबून असते. ध्वनीची तीव्रता ही ध्वनीच्या कंपनाच्या आयामावर अवलंबून असते. ध्वनीची तीव्रता ही ध्वनीच्या कंपनाच्या आयामाच्या वर्गाच्या प्रमाणात असते. उदाहरणार्थ, आयाम दुप्पट केला तर ध्वनीची तीव्रता चौपट होते.
प्रश्न ई, दोलकाच्या वारंवारितेचा संबंध दोलकाची लांबी व आयाम यांच्याशी कसा असतो ते स्पष्ट करा. 1. दोलकाचा दोलनकाल हा दोलकाच्या लांबीवर अवलंबून असतो. दोलकाची लांबी वाढल्यास दोलकाचा दोलनकालही वाढतो. 2. आयाम कमी अधिक झाले तरी वारंवारिता कायम राहते. प्रश्न ई, ताणून बसवलेल्या तारेतून निर्माण होणाऱ्या ध्वनीची उच्च नीचता कोणत्या दोन मार्गाने बदलता येते ते स्पष्ट करा. 1. तारेचा ताण वाढवला की वारंवारिता वाढते आणि निर्माण होणारा ध्वनी उच्चतम असतो. ताण कमी केला की वारंवारिता कमी होते आणि ध्वनी नीचतम असतो. 2. तारेची लांबी कमी केली की वारंवारिता वाढते, त्यामुळे निर्माण होणारा ध्वनी उच्चतम असतो. तारेची लांबी वाढवली की वारंवारिता कमी होते आणि निर्माण होणारा ध्वनी नीचतम असतो.